पावन लिंबनगरी. बाळू मामाच्या येण्यानगरी झाली पावन लिंबनगरी. बाळू मामाच्या येण्यानगरी झाली पावन लिंबनगरी. साऱ्या जगात कुठं बी जाव, बाळू मामाच गाजत नाव. 19 बग्याचा मामा कारभारी, झाली पावन लिंबनगरी. बाळू मामाच्या येण्यानगरी झाली पावन लिंबनगरी. अण्णा, बाळूमामा समाधी घेऊन मला वाटतंय 57-58 वर्ष
हा. झाली ती.
पण बाळूमामा हयात असताना काय सांगून गेला माहितीये का अण्णा?
काय सांगून गेला देव बाळू मामा माझा त्या ठिकाणाला?
बाळूमामा जरी समाधी घेतली, बाळूमामा जरी गेला, तरी ह्यो बाळूमामा प्रत्येकाच्या गावामध्ये येणार.
हा. हा.
कशा रूपानं?
एवढं बोलणं केलं होतं सतयुग कलियुगाला.
छोटीशी कथा आहे, 15च मिनिटाची कथा आहे.
आणि म्हणून
की बाळूमामा आपल्या गावी आपल्या भक्तांना दर्शन द्यायला कसा येतो, कोणाच्या रूपात येतो.
आणि म्हणून
अण्णा, माझा बाळूमामा शेळ्या मेंढ्या लागलाय राखायला, सेनापती कापशी गाव.
सेनापती कापसी गावाला माझा बाळू मामा मेंढ्या लागला होता राखायला त्या ठिकाणाला.
पत्नी सत्यवा,
पत्नी सत्यवा संगतीला, आणि बाबा काय सांगायचे माझ्या मामाचा सैवार मोठा त्या ठिकाणाला.
गंगूबाईन जोडीला. दिवसानं दिवस लागलं काढायला, महिन्यानं महिना लागलं सरायला.
या गावाची त्या गावाला देवा मामाचा वाडा चालला त्या ठिकाणाला, देवा त्या जाग्याला सगळं मेंढक शेळक त्या ठिकाणाला.
सेनापती कापशी गावाला अण्णा मामाची मेंढरे निघून गेली. आव त्या सत्यवा मातेला
काही सांगायचे माझ्या सत्यवा मातला
गर्भ राहिला होता अण्णा उदराला.
गर्भ राहिला होता उदराला देवा मामा बोलत येत देवा धर्मपत्नीला त्या ठिकाणाला.
अण्णा, मामाने विचार केला, म्हणाला बरं झालं म्हणला, ईश्वरी अंश.
आनंद मोठा झाला माझ्या मामाला सतयुगाला. पण देवाची गत आली तर त्या कुणाचं चालत नाही या जाग्याला.
ईश्वरी अंश या सत्यवा मातेच्या पोटात वाढतोया.
आणि म्हणून
विचार केला म्हणाला, मोठा आनंद झाला होता माझ्या बाळू मामाला. लागला विचार करायला अण्णा, कुणी एका दिवसाला आप्पाच्या वाडीला हलसीदनाथाला.
हडसिद्धनाथाची यात्रा आली त्या ठिकाणाला. दादा, सत्यवा माता लागली बोलायला.
अगं लई गबारीन जत्रा न्यारी बरं दिला कान.
बाय बाय गर्दीला कान. अन बाळू मामाच या बघा पाहूया ठिकाण, बाळू मामाच या बघा पाहूया ठिकाण. बाळू मामाच या बघा पाहूया ठिकाण, बाळू मामाच बघा पाहूया ठिकाण.
सांज सकाळे होते देवाची काकड आरती. अरे ढोलाने कैताळ वाजे सुरान.
अरे ढोलानी कैताळ वाजे सुरान.
अरे लिंब गावच्या बिरदेवाच
पाहूया ठिकाण, लिंब माझ्या
पाहूया ठिकाण.